या पत्रकार दिनानिमित्त आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अक्षता अंडर वॉटर सर्व्हिसेस बेळगाव आणि अ, माजी नौदल अधिकारी अशोकराव कल्लाप्पा पाटील हे कालकुंद्री गावचे आहेत आणि ते सध्या बेळगाव या ठिकाणी अ, स्थायिक झालेले आहेत. म्हणजे अ, महासागर आहेत जगामध्ये, पृथ्वीवर, ते सगळ्या महासागरामधून फिरून आलेले ती व्यक्ती आहे. आणि त्या पान पाणबुड्या असू देत किंवा इतर असू दे, सगळ्यांचा अनुभव होता. आणि अ, आपल्या दे- देशामध्ये ते, अ, समुद्राखालचे जे हे आहेत, बांधकाम आहेत, ती कोणाला जास्त माहिती नव्हती आणि ती माहिती करून देण्याचं काम त्यांनी या अक्षता अंडर वॉटर सर्व्हिसेस म्हणून मधून त्यांनी दिलेलं आहे. आणि पा पाठीवरती पाणबुड्या घेऊन म्हणजे खालती म्हणजे शेकडो किलोमीटर आत समुद्रामध्ये जी बांधकामं आहेत किंवा इतर काही हे आहेत, ते त्यांनी करण्याचं म्हणजे धाडस सुरू केलं. आणि अनेक मुलांना कालकुंद्री गावातली सुद्धा मुलं आमच्या गावातली सुद्धा त्यांनी नेऊन तिथं ट्रेन ट्रेनिंग दिलेलं आहे. जे पाणबुड्या घेऊन तिथं काम करायचं म्हणजे वेल्ड वेल्डिंग सकट आपण बाहेर वेल्डिंग करताना बघतोय लोखंडाचं, पण ते आज वेल्डिंग आणि सिमेंटचं सगळं बांधकाम सुद्धा करायचं काम त्यांनी केलेलं आहे. असं म्हणजे मोठं त्यांचा व्याप आहे. त्याचबरोबर ते बेळगाव <clears throat> जिल्हा रोटरी क्लबचे अध्यक्ष सुद्धा अनेक वर्षे ते या पद त्यांनी भूषवलेलं आहे. आणि त्याच्या रोटरी क्लबच्या माध्यमातून फार मोठं काम कार्य त्या ठिकाणी बेळगावमध्ये ए के पाटील किंवा अशोक पाटील नेव्हीवाले म्हणल्यानंतर पूर्ण ह्याच्यामध्ये माहिती आहे. बेळगाव कर्नाटकमध्ये सुद्धा पूर्ण राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे हे कामं सुरू सुरू आहेत सध्या, म्हणजे शासकीय लेवलमध्ये सुद्धा, म्हणजे बांधकाम, समुद्रातले बांधकाम. तर अशी ही व्यक्ती या ठिकाणी आप आपल्याला आज लाभलेली आहे.
ओके.
लॉकडाऊन सुरू झालं आणि माणसं घरातून बाहेर पडणं अशक्य होतं. अशा वेळेला तिरुवडीसारख्या जंगलात बाहेरच्या राज्यातली कामगार किंवा का अशी लोक आली होती आणि ह्या आमच्या मध्य प्रदेश ह्या आमच्या मित्रांनी आणि आमच्या त्या बाकी ह्यांच्या सहकार्याने कोवाड भागातल्या ती बातमी एवढी कव्हरेज केली आणि शासनाचं तिथे लक्ष वेधून त्या माणसांना त्या जंगलातून बाहेर काढून खाण्यापिण्याला सुद्धा त्यांना मिळत नव्हतं, फार वाईट अवस्था होती.
मध्य प्रदेशमध्ये मध्य प्रदेश.
आणि ती जर अर्धा दिवस अशीच गेली असती ती मेलीच असती त्या जंगलात, अशी भयानक अवस्था होती. ह्या आमच्या पत्रकार मित्रांनी तो विषय उचलून धरला आणि शासनाचं लक्ष वेधून शासकीय यंत्रणा सगळी तिथे कामाला लागली आणि त्या लोकांना बाहेर काढून त्यांना सुखरूप त्यांच्या राज्यात पोहोचवलं. म्हणजे हे दिसताना दिसते छोटं काम, खरं मोठे म्हणजे जवळजवळ शंभरच्या वरती लोक होती, शंभर दोनशे दीडशेच्या लोक होती.
चार चार बस भरून पाठवल्या, म्हणजे एवढे लोक होते.
म्हणजे आपल्याला कोणाला एवढं माहिती नाही, त्या काळात सगळे पेपर वेपर बंद होते. खरं ह्या आमच्या चॅनलच्या स्वरूपात ती बातमी त्याने उठवली आणि एवढी चांगली बातमी आहे, खरं त्याचं महाराष्ट्रात कौतुक व्हायला पाहिजे होतं. खरं त्या तो काळच असा होता की कुठली कुठली दखल घेत नव्हती. खरं त्या शंभर एक लोकांचे जीव वाचले हे केवळ हे आमच्या पत्रकार संघटनेमुळे झालं. तसंच जे ग्रामीण भागात कोण काव्य करतंय काय करतंय त्यांना कुठे प्रसिद्धी मिळत नसते. आणि एक चंदगडजवळ नागवे म्हणून गाव आहे, तिथली एक अशिक्षित म्हणजे थोडंफार शिकलेली एक स्त्री होती, तिने आपल्या बोली भाषेत कविता लिहिल्या होत्या. मात्र तिला ती कविता संग्रह करण्याचा कुठं संधी किंवा मार्गदर्शन मिळत नव्हतं. आमच्या अनिल धुमजाळे यांनी जरा पुढाकार घेऊन आम्हाला सगळ्यांना घेऊन तो कविता संग्रह तिथं छापला, म्हणजे हे केला, पुस्तक स्वरूपात आणला आणि त्याचं शुभा म्हणजे शुभारंभ चंदगडचे न्यायाधीश यांच्या हस्ते करून ते त्या बाईला म्हणजे जी कवयित्री आहे तिला एक मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन द्यायचं काम केलं. तसंच एक अतिवृष्टीमुळे चंदगडजवळ एका त्याच कोळिंद्रेमध्ये काहीतरी घर पडलं होतं आणि ते घर म्हणजे तो माणूस एवढा कफल्लक होता आणि तिथे त्या पावसात घर पडलं होतं. आमच्या या मित्रांना समजल्यानंतर आम्ही पदरमोड करून काय यथाशक्ती कोण असेल ते असे करून त्याला घर उभारण्यासाठी प्रयत्न केले आणि सुदैवान आम्ही मदत केल्यानंतर त्याला थोडासा मदतीचा ओघ आला. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही म्हणजे असलो आम्ही पण दहा पंधरा जण तरी सुद्धा वेगवेगळे उपक्रम आम्ही घेऊन समाजात काहीतरी वेगळ्या पद्धतीने काम करतोय. हे महाराष्ट्रात खरोखर आदर्शवत आहे. खरं आमची प्रसिद्धी कमी पडते, लोकांचं हे होतंय. आम्ही कुठल्याही राजकीय नेता, आम्ही राजकीय विचाराचे असलो तरी आमचा हा पत्रकार संघ कुठल्याही राजकीय गटाशी बांधील नाही, स्वतंत्र सगळा आहे. म्हणजे कोणाशी जास्त जवळीक नाही, कोणाशी लांब नाही, अशा पद्धतीने आमची वाटचाल चालू आहे. आम्हाला.
बळी न पडता आज अनेक प्रकारचे आमिष पत्रकारांसमोर आहेत. प्रत्येक क्षेत्रामध्ये आमिष आहे, पण त्याला पत्रकार बळी पडू नये हे एक समाजाचं बघण्याचा व्यापक दृष्टिकोन असतो की पत्रकारांना कशाला बळी पडू नये. जर पत्रकार बळी पडला तर समाजाला तो न्याय देऊ शकत नाही आणि त्यामुळं आम्ही हे व्रत स्वीकारलेलं आहे. आमच्या पत्रकार संघाच्या माध्यमातून अलीकडच्या ह्या तीन चार वर्षामध्ये या काळानुसार जे दैनिकामध्ये आम्ही काम करणारे लोक हळूहळू आम्ही हळूहळू मी या धावत्या युगामध्ये जे इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे त्यामध्ये सुद्धा आम्ही काम करतो. आमच्यातला एक पत्रकार मुंबईमधला टी व्ही नाईनला काम करतो, टी व्ही नाईनला काम करतो तो आज आता नाही आहे, तो होता एक थोडे दिवस आलेला आहे. त्याचबरोबर गेली दोन तीन वर्ष झाले आम्ही क्रिकेट स्पर्धा राबवतो. क्रिकेट स्पर्धेचे आयोजन आमचं दरवर्षी असतं. त्यामुळे मध्ये शासकीय निम शासकीय स्तरावरील जे कर्मचारी आणि अधिकारी आहेत त्यांच्याबरोबर आम्ही क्रिकेटच्या स्पर्धा आयोजित करतो. हे जवळजवळ दोन महिना दीड महिना तरी आमच्या स्पर्धा चालतात. मराठी पत्रकार संघ किंवा मराठी पत्रकार परिषद, त्या पत्रकार परिषदेशी आम्ही चंदगड तालुका पत्रकार संघ संलग्न आहे. गेले आठ नऊ वर्ष आम्ही त्यांच्याशी संलग्न आहोत. त्या आमच्या तालुका पत्रकार संघाचं कार्य बघून त्यांनी आमच्या पत्रकार संघाला जिल्हास्तरीय पुरस्कार म्हणजे राज्यातील हे चांगला एक तालुका पत्रकार संघ म्हणून आमची निवड केली आहे आणि अशा प्रकारे तिथे गौरव करण्यात आले. आमच्या पत्रकार संघटना संघामध्ये काही चांगले लिहिणारे जे पत्रकार आहेत त्यांना राज्य शासनाचा सुद्धा पुरस्कार मिळालेला आहे. त्यामध्ये आता इथं उपस्थित आहेत ते आमचे संतोष सावंत भोसले, जे आमच्या संघटनेत उपाध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. उदयभाऊ हे तरी म्हणजे मोस्ट सिनियर, म्हणजे सगळ्यापेक्षा माझ्याही पेक्षा सिनियर आहेत ते. तर त्यांनी सुद्धा महाराष्ट्र शासनाचे ते अधिक स्वीकृतीधारक पत्रकार म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्यांचे सुद्धा पूर्वीच्या काळामध्ये जो जो काळ होता, काळ हा राहत नाही, तो बदलत जातो, काळानुसार आम्ही बदलत आलेलो आहोत. त्या काळामध्ये सुद्धा त्यांची लेखणी अगदी धारदार होती आणि त्या काळामध्ये सुद्धा त्यांनी दैनिक रणझुंजारमध्ये काम केले होते. त्याप्रमाणे श्रीकांत पाटील हे पुढारीमध्ये काम करतात, हे संजय पाटील, हे चेतन शिरेगार वगैरे ही सगळी लोक आहेत. राहुल पाटील, त्यांचे वडील रामभाऊ पाटील म्हणून त्यांनी ते आम्ही ज्या वेळा पत्रकारितेची सुरुवात केली त्यावेळेला त्यांनी साप्ताहिकच त्यांच्या वडिलांनी म्हणजे राहुलच्या वडिलांनी सुरुवात केली होती. अत्यंत पारदर्शक आणि निर्भीड असे पत्रकार म्हणून त्यांच्याकडे सगळा तालुका पाहत होता. त्यांची लेखणी सगळ्या तालुक्याला नव्हेच जिल्ह्याला माहीत आहे. आणि अशी पत्रकार म्हणजे इथं आमचे संदीप पण आहेत, ते पण पुढारला तुमच्या बेळगावलाच काम करतात. ही सगळी मंडळी जी आम्ही आहोत. आणखी दोघं तिघं काही कारणास्तव आले नाही, एकाच्या घरामध्ये काही.
व्हिडिओ कॉल करून फोटो.
मी कालकुंद्री गावात शिकलेलो, खेड्यातला शेतकऱ्याचा मुलगा. सोळाव्या वर्षी नेव्ही जॉईन केली. का तर मी एकटा काबिल असताना मला बनवलं नाही म्हणून सोडली आणि त्यामुळं मी डायव्हिंग फील्डकडे गेलो. अदरवाईज मी एव्हिएशनचा मेकॅनिक होतो, हवाई जहाज रिपेअर करायचं. मी बसून इथून हेलिकॉप्टरच्या आवाजावर सांगायचं, इतकं टॅलेंटेड झाला होता आणि फेमस होतो होतो. पा हा पाटील बोललाय ना, सही आहे. नंतर मग हे तिथं प्रोफेशनलमध्ये गावाला बिझनेस आला. एक क्रिकेट खेळलेला सरदारजी आणि ई ओ, त्याच्यामुळं मला डावललं गेलं, म्हणून मी त्या शेवटी या डायव्हिंग फील्डकडे गेलो. आणि डायव्हिंग फील्ड हे म्हणजे माझे वडील बुडून तांब्या घागर काढून द्यायचे ना, ते थोडं थोडं ऐकून होतो. आणि मला सुवादी होती ना, आपा तो पाण्यात पडून मरते म्हणून सांगितलं की, म्हणून मी डायव्हिंग कोर्स केला. काय सांगतो. आणि डायव्हिंग केल्यानंतर, पाणीबुड्याचा कोर्स केल्यानंतर I am luckiest man की पाण्याखातून, पाण्याखालून, पाण्यातून, हवेतून, एव्हिएशन असल्यामुळे हवाई जहाजमध्ये आणि डायव्हर असल्यामुळे पाण्यातून खालून अटॅक करायचं की आता तिथं अटॅक करायचं तर आमच्याकडे फक्त कंपास, कंपासवरतीच आम्ही तिथं जायचं आणि ती माहिती लावून यायचं. म्हणजे पाण्याखालून, पाण्याच्या वरून आणि इन the air, म्हणजे तिन्ही फोर्समधला अनुभव असलेला मी एकवंत शेतकऱ्याचा मुलगा. काय असं कुणाला चान्स मिळत नाही. नेव्ही जॉईन झाल्यानंतर मग एव्हिएशन.